श्री स्वामी समर्थ. मित्रांनो, तुमच्या सर्वांचं आपल्या चॅनलवर स्वागत आहे. आज आपण व्हिडिओच्या माध्यमातून श्री स्वामी चरित्र सारामृत श्रवण करणार आहोत. मागील व्हिडिओमध्ये आपण अध्याय एक, दोन, तीन आणि चार कथन केले होते. जर कुणाला ऐकायचं असेल तर नक्कीच मागील व्हिडिओमध्ये ऐकू शकता, भाग्यवंत ठराल. आज अध्याय पाच कथासार. अध्यायाच्या सुरुवातीला ग्रंथकाराने सत्पुरुषाच्या सहवासाने भक्तामध्ये उत्तम बदल करून घडतो असे विधान केले आहे. ज्याची पूर्वपुण्याई आहे त्यांनाच श्री स्वामींचा सहवास लाभला. अक्कलकोट निवासी जनता तर परमभाग्यशाली होती. अक्कलकोटच्या राजांनाही पूर्वपुण्याईमुळे श्री स्वामींसारख्या दिव्य सत्पुरुषाचा सहवास घडला. श्री स्वामींची कीर्ती चहूबाजूस पसरली. इतकेच नव्हे तर बडोद्याचे राजाधिकारी मल्हारराव गायकवाड यांच्या कानीही पोहोचली. त्यांच्या मनात विचार आला की आपण श्री स्वामींना अक्कलकोटहून थेट आपल्या बडोदा नगरीस आणावे. याकरिता त्यांनी अनेक मतबार, दिवाण व सरदारांसमोर जो कोणी श्री स्वामींना इथवर आणेल त्याला आम्ही इनाम आणि मान सन्मान देऊ असा प्रस्ताव ठेवला. हे ऐकून सुज्ञ मंडळींनी काढता पाय घेतला. मात्र तात्यासाहेब यांनी श्री स्वामींना बडोद्यास आणण्याचा विडा उचलला. राजा मल्हारराव यांच्याकडून बरेचसे धन आणि सेवकांची फौज घेऊन तात्यासाहेब अक्कलकोटास आले. तेथे त्यांनी याचकांना धन द्रव्य देऊन तसेच अनेकांना मोठ्या जेवणावळी घालून संतुष्ट केले. त्यांनी चोळप्पांनाही जाहीगिरी देण्याचे आश्वासन दिले. तात्यासाहेबांच्या बोलण्यामुळे चोळप्पा आनंदी झाला. त्याने हा विषय श्री स्वामींपाशी काढला आणि आपण बडोद्यास गेल्यावर मला जाहीगिरी मिळेल असे सांगितले. त्यावर श्री स्वामी हसले व म्हणाले, त्याच्या मनात भक्ती नाही, मग आम्ही तेथे जाऊन काय उपयोग? येथे कथेचा पूर्वार्ध संपताना ग्रंथकाराने उत्तरार्धाविषयी सुतोवचन केलेले आहे. अध्याय सहा कथासार. ज्याप्रमाणे गुरुजन बालकांचे बोट धरून त्यांच्याकडून मुळाक्षरे गिरवतात, त्याचप्रमाणे श्री स्वामी माझ्यासारख्या मतिमंदाकडून हे चरित्र लिहून घेत असल्याचे ग्रंथकार कबुली करीत मागील अध्यायातील अपूर्ण कथेकडे वळतो. श्री स्वामींनी चोळप्पा सांगितले की बडोदा नरेशाकडे भक्तिभाव नाही, म्हणून तेथे जाण्याचे मला काही प्रयोजन वाटत नाही. श्री स्वामींचे हे बोलणे चोळप्पाने तात्यासाहेबांच्या कानावर घातले. ते ऐकून तात्यासाहेब निराश झाले. आपले प्रयत्न वाया जाण्याची नामुष्की ओढावेल या भीतीपोटी त्यांनी पुन्हा अनुष्ठानादी धर्मकार्य सुरू केली आणि गुरुचरित्राचा सप्ताह करण्यासाठी ब्राह्मण बोलाविले, जेवणावळी उठावल्या आणि दानधर्मही केला. परंतु श्री स्वामींनी त्याच्याकडे दुर्लक्ष केले. दिवसांमागून दिवस उलटले. कार्य यशस्वी न झाल्यामुळे चिंताक्रांत झालेल्या तात्यासाहेबांनी चक्क एकदा श्री स्वामींना मेन्यातून घालून पळून नेण्याचा प्रयत्न केला. मात्र हे लक्षात येताच श्री स्वामी मेन्यातून उतरले आणि अर्ध्या रस्त्यातूनच माघारी परतले. असे प्रकार तात्यांनी जितक्या वेळी केले तेव्हा त्याचे प्रतिउत्तरही श्री स्वामींकडून तसेच मिळाले. अखेरीस कंटाळून तात्या माघेरी परतले. हे पाहून मल्हाररावांनी यशवंतराव या मराठा उमेदवारास पाठवले. यशवंतराव अलंकार, वस्त्रभूषणे आणि द्रव्य घेऊन श्री स्वामींपाशी आला. तेव्हा श्री स्वामींनी रौद्र रूप धारण केले. त्यांचा क्रोधावर पाहून यशवंतराव पुन्हा माघारी पळाले. या परिणामी अखेरी मल्हाररावांना राज्य गमवावे लागले. विषप्रयोग करण्याच्या एका आरोपावर मल्हाररावांना अटक करण्यात आली. श्रीच्या अवकृपेचे हे फळ. अध्याय सातवा, कथासार. अक्कलकोटच्या राजेसाहेबांना श्री स्वामींविषयी विलक्षण भक्ती होती. ते नित्य श्री स्वामी सेवेत मग्न असत. राजेसाहेब धार्मिक वृत्तीचे होते. त्यांना वेदांत श्रवणाविषयी आवड आणि आस्था होती. या कारणाने त्यांनी हेरकळीसारख्या विद्वान शास्त्रीबुवांना वेदांत पाठ मार्गदर्शन म्हणून वेतनावर ठेवले होते. त्या काळी मुंबईस वेदांतावर जाहीर व्याख्यान करणाऱ्या विष्णुबुवा ब्रह्मचारी यांचा बराचसा बोलबाला होता. परमधर्म प्रपंचांना वादविवादामध्ये हरवून त्यांनी हिंदू धर्माविषयी प्रभावी भाषणे करून जनसामान्यात रुची उत्पन्न केली होती. त्यांची कीर्ती अक्कलकोटपर्यंत येऊन पोहोचली. तेव्हा राजेसाहेबांनी त्यांना आमंत्रित केले. विष्णुबुवा अक्कलकोटास आले आणि त्यांनी राजवाड्यामध्ये वेदांतावर प्रवचने व व्याख्याने देण्यास प्रारंभ केला. त्यांचे अभ्यासपूर्ण विवेचन ऐकून सर्वजण आनंदले. या विष्णुबुवांनी पुढे श्री स्वामींची भेट घेतली. मात्र श्री स्वामींविषयी ते भोंदू साधू असावेत या भावनेने फारसे स्वारस्य दाखवले नाही. त्यांच्या मनात श्री स्वामींच्या अवतारिताबद्दल विकल्प आला. त्याच रात्री त्यांना स्वप्नामध्ये असंख्य महाविषारी विंचू आपल्याला दंश करण्यासाठी येत असल्याचे दृश्य दिसले आणि भयाने त्यांची बोबडी वळली. दुसऱ्या दिवशी विष्णुबुवांची भेट श्री स्वामींशी झाली असता स्वामींनी हसून त्यांना रात्री पडलेल्या स्वप्नाची आठवण करून दिली. श्री स्वामींचे अंतर्ज्ञानित्व जाणून विष्णुबुवांना पश्चाताप झाला आणि ते श्री स्वामीचरणी शरण गेले.
अभिमानरहित झालेले विष्णुबुवा पुढे श्री स्वामी कृपेने ब्रह्मपदी आरूढ होण्यास योग्य ठरले. अध्याय आठ कथासार. मागील अध्यायामध्ये श्री स्वामींनी विष्णुबुवा ब्रह्मचारी यांचा हृदा अभिमान हरण केला याविषयीचा कथाभाग आलेला केला. या अध्यायामध्ये शंकरराव राजेराय बहादूर यांची कथा वर्णिलेली आहे. अक्कलकोटची जनता श्री स्वामींचरणी भक्तीस लागलेली. त्याचप्रमाणे आजूबाजूच्या अन्य प्रांतातील मंडळीही श्री स्वामींच्या भक्तीस लागली. तत्कालीन निजाम राजसरकारच्या राजवटीमध्ये दफ्तरदार असलेले सत संपन्न व सुखी असे शंकरराव राजेराय बहादूर ब्रह्मसंबंधाच्या तापामुळे व्यथित होते. पूर्वयोगामुळे झालेल्या संबंध बाधनेने त्यांचे जगणे मुश्किल झाले. सहा लाखाची जाहिगिरी तसेच सर्व प्रकारची सुखे अनुकूल असताना देखील दुःखी असलेल्या शंकररावांनी संबंध बाधनेतून मुक्त होण्यासाठी बरेच द्रव्य खर्च केले. अनुष्ठाने, अन्नदान, ब्राह्मण सत्पर्ण केली, दानधर्म केला, तरी देखील फायदा झाला नाही. उलट शरीर काळवंडले, शरीरातील व्याधी उद्भवली, मनाची तळमळ आणि घालामेळ दिवसागणिक वाढू लागली. नियतीने लिहलेला पूर्वसंचय दूर करणारा सत्पुरुष भेटेल का आणि या व्यथेतून आपली मुक्तता होईल का, या विचारात शंकरराव गाणगापुरास गेले आणि तेथे अहोरात्र श्री दत्त सेवा करू लागले. तीन महिन्याहून अधिक काळ त्यांची सेवा झाल्यानंतर एका रात्री त्यांना अक्कलकोटास जाऊन श्री स्वामी सेवा करावी असा दृष्टांत झाला. शंकररावांना श्री स्वामींविषयी फारसी माहिती नसल्याने ते अक्कलकोटास न जाता गाणगापुरास थांबले. तेव्हा पुन्हा एकदा त्यांना अक्कलकोटास जावे असा दृष्टांत झाला. या कारणाने शंकरराव राजेराय बहादूर गाणगापुराहून निघाले आणि अक्कलकोटी येऊन पोचले. इथे आपला आठवा अध्याय समाप्त झाला. पुढील अध्यायासाठी आपल्या चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा, म्हणजे व्हिडिओ टाकल्यास तुम्हाला नोटिफिकेशन मिळून जाईल. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.